प्रत्येक जाणारं वर्ष हे आपल्याला काहीतरी देऊन जातं आणि प्रत्येक येणारं नवीन वर्ष हे आपल्यासाठी काहीतरी घेऊन येतं. हाच आपला सृष्टीचा नियम आहे आणि त्यानुसारच आपण आपलं जीवन जगत असतो. तर आज वर्षाचा शेवटचा दिवस आहे. तर आज आहे 31 डिसेंबर 2024. तर वर्षाचा शेवटचा दिवस आपण छान असा आनंदाने साजरा करूया. छान छान अशा ज्या गोड गोड आठवणी 2024मध्ये आपल्यासोबत घडलेल्या आहेत त्यांना सोबत घेऊन आपण 2025मध्ये वाटचाल करूया आणि ज्या कडू आठवणी आहेत त्यांना इथेच गुड बाय करूया आणि सरत्या वर्षाला निरोप देऊया. तर हाय, हॅलो, नमस्कार सगळ्यांना. स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्लॉगमध्ये आणि आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सुद्धा. तर मैत्रिणींनो, आजचा लास्ट डे आहे वर्षाचा. तर हे वर्ष छान गेलं, तर काही छान छान आठवणीसुद्धा सोबत घेऊन 2025मध्ये आपण प्रवेश करूया आणि ज्या काही वाईट कटू आठवणी आहेत त्यांना 2024सोबतच गुड बाय करूया. तर दिवसाला सुरुवात झालेली आहे आणि बघा, या वर्षाचा शेवटचा हा सूर्योदय आहे आणि उद्या म्हणजे 1 जानेवारी 2025ला नवीन वर्ष घेऊन येणार आहे सूर्योदय उद्याचा. तर बघा, छान असं सकाळचं इथे आवराआवर चाललेली आहे. तर आपण गृहिणींचं एकच काम असतं, रोज सकाळ झाली म्हणजे सगळं घर आवरा, व्यवस्थित सगळं घराला सेट करा आणि सगळ्यांसाठी जेवण, नाश्ता, जी काही रुटीन सगळ्यांचीच असते तीच रुटीन माझीसुद्धा चाललेली आहे. तर सकाळी सकाळी सगळं छान असं आवरून झालं, कपडे धुवून झाले होते. आता इथे कपडे वाळत घालते. तर कपडे धुवून आणि कपडे दिवसामागे दिवस जातात, पण आपली रुटीन ही जशीच्या तशीच असते. सकाळी उठा, सगळं आवरा, त्याच पद्धतीने सगळे रोजचे कामं सुरू आहेत. तर कपडे वगैरे वाळून झाले आणि आता आहे ना सर्वात आधी ना माठ धुवून घेते. माठात व्यवस्थित स्वच्छ पाणी भरून घेते. तर हा माठ आहे ना तांब्याचा आहे. तर थंडीत हिवाळ्याच्या दिवसात आहे ना हे पाणी प्यायचं असतं, म्हणजे तांब्याचं आपल्या आरोग्यासाठी खूप चांगलं असतं. तर बघा, आजचा मेनू आज सकाळी बनवलेलं होतं आमचं खानदेशी पद्धतीचे गव्हाचे वडे, कढी, पोळी आणि छान असं आवळ्याचं लोणचं. तर अशा पद्धतीने मस्त सकाळचं लंच झालेला होता आणि त्यानंतरच आली होती संध्याकाळ. तर आहे ना इथे सूर्यास्त होत होता, सनसेट होत होता. तर बघा, वातावरण छान असं तांबूस तांबूस प्रकाश पडलेला आहे वातावरणात आणि सूर्यास्त झालेल्यानंतर मग एकदम अचानक लक्षात आलं आणि मागच्या गॅलरीत येऊन ना मी व्हिडिओ क्लिप केला. तर बघा, सूर्य अस्ताला जात होता आणि आरव विरांश ना 2024च्या सूर्याला गुड बाय म्हणत होते. तर त्याच्यासाठी ते दोघं भरपूर वेळपासून वाट बघत होते की सूर्य कधी सनसेट कधी होईल असं. तर त्याचीच ते वाट बघत होते आणि इथे किती छान असं वातावरण झालेलं आहे आणि ह्या दिवस किंवा जाणारा कोणताही दिवस परत कधीच येत नसतो. त्याचप्रमाणे 2024चा हा शेवटचा दिवस आहे. तर हा काही कधीच परत येणार नाही आपल्या आयुष्यात. तर जो दिवस आला ना त्यामुळे तो दिवस खूप छान आनंदाने आणि मस्त एन्जॉय करून आपण जगला पाहिजे असं मला तरी वाटतं. आणि खरंच जो जाणारा दिवस असतो त्याच्या मागच्या काहीतरी आपल्यासोबत चांगल्या आठवणी प्रत्येक वेळेस आपल्यासोबत राहिल्या पाहिजे.
तर इथे ना छान असं त्यांचं 2024ला बाय बनणं चालू होतं. आणि बघा इकडे न्यूझीलंडमध्ये नवीन वर्ष सुरू झालेलं होतं, त्याच्याच या न्यूज होत्या. तर त्यानंतर इकडे सुद्धा मी छोटीशी क्लिप काढली की सूर्यास्त होतो आहे की काय, पण विरांश जोरजोरात आवाज देऊन म्हणत होता बाय सन, बाय सन, बाय.
तर ह्या वर्षाची 2024ची लास्ट संध्याकाळ ही. तर बघा, आरव आणि विरांश 2024चा सनसेट बघण्यासाठी खिडकीत उभे राहिले आणि दोघांनी सेम ड्रेस घातले, सेम शर्ट घातले.
म्हणजे त्याला असं म्हणायचं होतं की आता 2024ला गुड बाय, आता हा सन काही परत येणार नाही असं त्याला वाटत होतं. तर इथे दोघं भावांची मस्ती चालली आणि आज दोघांनी सेम टी शर्ट घातलेलं होतं बघा.
तर किती छान असं मस्त. आणि आपण 2024च्या सनला बाय बाय करूया.
तर त्यानंतर आहे ना संध्याकाळी छान असा डिनर बनवायचा होता. तर आज विरांशला खायची होती फिश आणि आरवला खायची होती पावभाजी.
मम्मीला दे, पप्पांना दे, सगळ्यांना दे. एक दादाला.
तर मग दोघं मेनू करायचे ठरवले होते आज मी. आणि त्यांनी कालच दादांना सांगून ठेवलं होतं की दादा वडापाव घेऊन ये.
नाही, मला हातात द्या.
तर मग एवढं सगळं पण बनवायचं होतं आणि दादांनी आणले होते वडापाव.
वा, आरू डिश आण दे.
मग इथे आमची आता वडापावची पार्टी सुरू झालेली आहे.
आणली आणली आरू, एक मोठी डिश दे, ट्रे दे. नाही
तर म्हणजे 2024ची 31 डिसेंबरची पार्टी ते स्टार्ट झालेली आहे.
वीरा,
तर वडापाव समोसे आणले होते आणि आता इथे ते खायचं काम
31ची पार्टी कोण करते?
बच्चे कंपनी.
करतोय आम्ही सगळेजण.
तर वडा काय खाताय तुम्ही?
पाव वगैरे खाल्ला होता म्हटलं, म्हणून चला थोडीच पावभाजी बनवायची होती. पण थोडी म्हणता म्हणता मग आरव म्हटला की उद्या सकाळीसुद्धा मी खाईल, कारण शिळी पावभाजी खूप छान टेस्टी लागते. तर आता आहे ना मी काय करते, बटाटे छान असे बारीक कापून घेते साल वगैरे काढून आणि नंतर मग आहे ना त्याला कुकरमध्ये शिट्टी घेऊन घेते. तर नेमकं आज फ्लॉवर नव्हतं, मग विदाऊट फ्लॉवरच बटाटे लावून दिले. त्यानंतर बनवायचे होते फिश. तर पावभाजी असल्यामुळे ना छान असे फिश फ्रायच बनवायचं ठरवलं. तर फिश पाहिले आणि विरांशला मग भूक अजिबात सहन होत नव्हती. मग त्याला पटकन फिश फ्राय करून दिले आणि नंतर मग आहे ना आरवने तर वडापाव खाल्ला होता, त्याच्यामुळे मग त्याला पावभाजी इथे बनवते. तर पावभाजीची रेसिपी तुमच्यासोबत शेअर करते. तर बघा कढईमध्ये ना थोडंसं बटर आणि अर्ध बटर अर्ध तेल असं करते मी फोडणीसाठी आणि त्यावर जिरं मोहरी कढीपत्त्याची फोडणी द्यायची. त्यानंतर सगळे कांदे 2-3 कांदे, 1-2 टोमॅटो, शिमला मिरची हे छान असं फाईन चॉप करून घ्यायचं. तर मी ना हे सगळं फूड प्रोसेसरमध्ये चॉप करते, म्हणून ना खूप पटकन चॉप होतो आणि खूप बारीक पटकन स्मॅश होऊन जातं, अशा पद्धतीने चॉप होतं. तर इथे सगळं टाकून घेतलं आहे मी. आणि मटरचा सीझन आहे तर पावभाजी जरी नसला तरी आपण फ्रोझन मटर ॲड करतच असतो. तर सगळं व्यवस्थित असं फ्राय करून घेतलं, छान असं शिजू दिलं. आणि हे पटकन शिजण्यासाठी ना मीठ टाकायचं, म्हणजे जेणेकरून पटकन सगळ्या भाज्या शिजतात फोडणीच्या. तर अशा पद्धतीने तुम्हीसुद्धा जर पावभाजी करत असाल ना तर या पद्धतीने नक्की ट्राय करा. जेव्हा भाज्या शिजतात ना तेव्हा थोडं मीठ ॲड करा, म्हणजे लवकर भाज्या शिजतात आपल्या आणि छान अशी टेस्ट येते.
त्यानंतर ते या भाज्या
भाज्या सगळ्या छान शिजल्या. त्यानंतर मग थोडासा 1 चमचा पावभाजी मसाला, 1.5 चमचा लाल तिखट, हळद एवढं टाकलं मी. धना पावडर संपली होती त्याच्यामुळे ते काही टाकलं नाही. नंतर जे पोटॅटो मी सगळे बटाटे छान असे शिजवून घेतले होते त्याला छान असं रवीने फेटून घेतलं आणि ना स्मॅशरने छान असं त्यात स्मॅश करून घेते. तर मीठ वगैरे छान असं टाकून कोथिंबीर वरून घालून आपली पावभाजी थोडीशी 5 ते 10 मिनटं छान अशी शिजू द्यायची, उकळी येऊ द्यायची तिला. आणि मस्त इथे पावभाजीचा खमंग वास सुटलेला आहे, छान असं तेलवर तरी आलेली आहे. आणि थोडासा आहे ना मी याच्यामध्ये अजून एक्स्ट्राचा जो मसाला होता कमी वाटला मला, म्हणून थोडा वरून ॲड करून घेतला. त्यानंतर पटकन पाव भाजून घेतले. तर विरांश जेवण करत होता म्हणून आरवलासुद्धा करायचा होता. तर पाव आहे ना मी तुपात पण भाजते, बटरमध्ये पण भाजते. तर आज तूप नव्हतं तर मग बटरमध्येच भाजले. तर आता पटकन पाव भाजून मग आमची छान अशी पावभाजी ते रेडी होईल. या तुम्हीसुद्धा आमच्यासोबत 31चा डिनर करायला. तर इथे आता छान अशी पावभाजी आणि फिश पार्टी आमची सुरू झालेली आहे. तर पावभाजीसोबत मग दादांनी आणले होते गुलाबजाम. तर मस्त मोठे गुलाबजाम आलेले होते दादांनी आणि आरव विरांशला तर गुलाबजाम खूप आवडतात. तर इथे छान अशी डिनर झाला आणि ना मग आरवचं चाललं होतं की न्यू इयर सेलिब्रेट करण्यासाठी थोडेसे फटाके वाजवूया.
कसं
Happy new year, happy new year, happy new year.
आणि इकडे बघा त्यांचं न्यू इयरच्या दिवशी एकमेकांना देण्याचं काम सुरू आहे.
मग दादा कसं गेलं तुम्हाला हे वर्ष?
अतिशय सुंदर. नवीन घरात आलो, नवीन घरात आलो.
छान गेलं का?
मस्त.
आरा तुला कसं गेलं हे वर्ष? चांगलं का नाही? नाही गेलं का बरं? काय काय
सकाळी सकाळी उठायला लागलं.
मग चांगलं नाही गेलं? दादांना एकदम भारी गेलं.
मस्त.
एक नंबर. मला पण मस्त गेला.
आपण घरात
मला पण छान गेलं. तुला कसं गेलं रे?
चलो बाय.
बाय कर दादांना. अरे दुधाचा गॅस बंद कर. हो, हॅपी न्यू इयर. ते शॉर्ट्स आहेत का? मग शॉर्ट्स आहेत का त्या पिशवीत? हा, मग तेवढेच फटाकेत.
डॉन चालले. आलं का?
छान असे फटाके फोडले सगळे आणि ना रात्री 12 वाजेपर्यंत जागे होता. तर बघा आता वाजले रात्रीचे 12 आणि सगळीकडे फटाके फुटत आहेत. तर आम्ही सुद्धा गॅलरीत उभे राहून सगळे फटाक्यांची गंमत पाहत होतो, मी आणि आरव. आरवचे पप्पा आणि विरांश तर झोपलेले होते. तर इतकं छान वाटत होतं ना, सगळीकडे जोरजोरात फटाक्यांचा आवाज येत होता आणि त्यात विरांश उठून गेला. तर मग आरवने शूट केलेलं होतं.
हॅपी न्यू इयर.
तर बघा खूप छान मस्त फटाके वाजत आहेत. तर नवीन वर्षाचं स्वागत सगळेजण खूप छान आनंदाने उत्साहाने करत आहे.
वाजले वाजले.
तर नवीन वर्ष सुरू झालेलं आहे आत्तापासून, आजपासून. तर आज आहे मग 1 जानेवारी 2025. तर हे नवीन वर्ष तुमच्या आयुष्यात सुख, समाधान, शांती, चांगलं आरोग्य आणि तुमचे सगळे भरभराट हो, तुमच्या सगळ्या इच्छा आकांक्षा पूर्ण हो, हीच मी नवीन वर्षाची साठी तुम्हाला शुभेच्छा देते आणि नवीन वर्ष तुम्हाला छान सुखाचं, समृद्धीचं, आनंदाचं, भरभराटीचं जावं हीच प्रार्थना करते.
कोणतरी फोडतंय आपल्या घरी.
तर चला तर मग आता हा व्हिडिओ मी इथेच थांबवते. अपेक्षा करते तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन छोट्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांनी स्वतःची काळजी घ्या फ्रेंड्स आणि बाय. आणि सगळ्यांना happy new year 2025, welcome 2025.
बघ, बरोबर गॅलरीत आलो आपण. Happy new year बाबडी. छान छान अभ्यास कर. 100चा शॉट, 100चा शॉट आहे वाटतं.
100.
तुला.